श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला सहावा सर्ग वाचूया. हनुमानाचे रावणाच्या तसेच राक्षसांच्या घरातून सीतेचा शोध घेणे. मग इच्छेनुसार रूप धारण करणारा कपिवर हनुमान अत्यंत त्वरेने लंकेच्या सात मजली घरामधून सीतेचा शोध घेण्यासाठी हिंडू लागला. अत्यंत बलवैभवाने प्रसन्न असलेला तो पवनकुमार मग राक्षसराज रावणाच्या महाली पोहोचला. तो महल चहूबाजूंनी सूर्याप्रमाणे चमकणाऱ्या तटबंदीने घेरलेला होता. ज्याप्रमाणे सिंह वनाचे रक्षण करतात, त्याचप्रमाणे खूपसे भयानक राक्षस रावणाच्या त्या महालाचे रक्षण करीत होते. त्या महालाचे निरीक्षण करणाऱ्या कपिकुंजर हनुमानाला मनातल्या मनात त्या भवनाच्या दर्शनाने अत्यंत हर्ष झाला. तो महल चांदीने मढविलेल्या चित्रांनी, सोने जडविलेल्या दरवाजांनी आणि चित्रविचित्र कक्षांनी तसेच सुंदर द्वारांनी युक्त होता. हत्तीवर चढलेले माहूत तसेच श्रमपरिहार करणारे शूरवीर तेथे उपस्थित होते. ज्यांच्या वेगाला कोणी आवरू शकत नसे असे रथवाहक घोडेही तेथे शोभत होते. सिंहाच्या आणि वाघांच्या चामड्यांनी बनविलेल्या कवचांनी झाकलेले रथ तेथे होते. त्यात हस्तिदंताच्या, सुवर्णाच्या तसेच चांदीच्या प्रतिमा ठेवलेल्या होत्या. त्या रथांना लावलेल्या छोट्या छोट्या घटिकांचे घंटिकांचे मधुर किणकिण तेथे सतत ऐकू येत होती. असे अनेक विचित्र रथ त्या राज रावणाच्या राजभवनात सदैव ये जा करीत होते. रावणाचे ते भवन अनेक प्रकारच्या रत्नांनी व्याप्त होते. बहुमोल आसने त्याची शोभा वाढवीत होती. त्या भवनात सगळीकडे मोठमोठ्या रथांना थांबण्यासाठी स्थानके बनविलेली होती आणि महारथी वीरांसाठी विशाल निवासस्थाने बनविली होती. दर्शनीय तसेच परमसुंदर असे नाना प्रकारचे हजारो पशुपक्षी तेथे सगळीकडे भरलेले होते. सीमेचे रक्षण करणारे विनयशील राक्षस त्या भवनाचे रक्षण करीत होते. ते भवन सगळीकडून मुख्य आणि वरिष्ठ अशा सुंदर स्त्रियांनी भरलेले होते. तेथील रत्नस्वरूपा युवती रमणी सदैव प्रसन्न दिसत असत. सुंदर आभूषणांच्या झंकारांनी नादमय झालेला तो राक्षसराजाचा महल समुद्राच्या खळखळाटासारख्या आवाजाने सतत गजबजलेला होता. ते भवन राजोचित सामग्रीने पूर्ण होते. श्रेष्ठ आणि सुंदर चंदनाने चर्चित होते.
तसेच सिंहांनी भरलेल्या विशाल वनाप्रमाणे महाजनांनी संपूर्ण परिपूर्ण असे होते. तेथे मृदंग आणि भेरींचा ध्वनी सगळीकडे पसरलेला होता. तेथे शंखध्वनी घुमत होता. त्याची नित्य पूजा अर्चा त्या ठिकाणी होत असे. सर्व काळी तेथे होम करण्यात येई. राक्षसवर्ग सदैवच त्या राजभवनाची पूजा करीत असत. रावणाचे ते भवन समुद्राप्रमाणे गंभीर आणि त्याच्यासारखेच कोलाहलयुक्त होते. महात्मा रावणाचे ते विशाल भवन महान रत्नमय अलंकारांनी अलंकृत केलेले होते. त्यात हत्ती, घोडे आणि रथ यांची रेलचेल होती. तसेच ते महान रत्नांनी व्याप्त झालेले असल्यामुळे आपल्या स्वरूपाने प्रकाशित होत होते. महाकपी हनुमानाने ते नीटपणे पाहिले. ते पाहिल्यावर महाकपी हनुमानाला ते भवन म्हणजे लंकेचे एक आभूषणच आहे असे वाटले. त्यानंतर तो त्या रावण रावण भवनाच्या आसपास हिंडत राहिला. अशा प्रकारे तो एका घरातून दुसऱ्या घरात जाऊन राक्षसांच्या बागामधील सर्व ठिकाणे पाहत निर्भयपणे सर्व प्रासादांमधून फेरफटका मारू लागला. महान वेगवान आणि पराक्रमी वीर हनुमान एक उडी मारून प्रहस्ताच्या घरात उतरला. मग तेथून पुन्हा उड्डाण करून तो महापार्श्वाच्या भवनात पोहोचला. त्यानंतर तो महाकपी हनुमान मेघाप्रमाणे भासणाऱ्या कुंभकर्णाच्या भवनात आणि तेथून बिभीषणाच्या महालात उडी मारून उतरला. अशाच तऱ्हेने क्रमाने तो महोदर, विरूपाक्ष, विद्युज्जिह्व आणि विद्युन्मालीच्या घरी गेला. यानंतर त्या महान वेगशाली महाकपी हनुमानाने पुन्हा उड्डाण केले आणि तो वज्रदंष्ट्र, शुक तसेच बुद्धिमान सारणाच्या घरातून हिंडू लागला. यानंतर तो वानरयूथपती कपिश्रेष्ठ इंद्रजित राक्षसाच्या घरात गेला आणि तेथून ज जंबुमाली तसेच सुमाली यांच्या घरात पोहोचला. त्यानंतर तो महाकपी उड्या मारीत रश्मिकेतू, सूर्यशत्रू आणि वज्रकाय यांच्या महालातून फेरफटका मारून आला. मग क्रमशः तो कपिवर पवनकुमार हनुमान, धूमाक्ष, संपाती, विद्युतरूप, भीम, घन, विघन, शुकनाभ, चक्र, शठ, कपट, ऱ्हस्वकर्ण, दंष्ट्र, लोमश, युद्धोन्मत्त, मत्त, ध्वजग्रीव, विद्युज्जिह्व, द्विजिह्व, हस्तिमुख, कराल, पिशाच आणि शोणिताक्ष इत्यादींच्या महाली गेला. अशा प्रकारे क्रमाने उड्या मारीत त्या महायशस्वी पवनपुत्र हनुमानाने त्या त्या बहुमोल भवनात शोध घेतला. तेथे त्या महाकपीने त्या समृद्धिशाली राक्षसांची समृद्धी पाहिली. त्यानंतर बलवैभवाने संपन्न असलेला तो हनुमान त्या सर्व भवनांना उल्लंघून पुन्हा राक्षसराज रावणाच्या महाली आला. तेथे हिंडणाऱ्या त्या वानरशिरोमणी महाकपीला रावणाच्या निकट झोपणाऱ्या आणि त्याच्या पलंगाच्या रक्षणाचे काम करणाऱ्या राक्षसी दिसल्या. त्यांचे डोळे विक्राळ होते. त्याचबरोबरच त्यांचे ह्या राक्षसराजाच्या भवनात राक्षसींचे खूपसे जे जथे पाहिले. त्यांच्या हातात शूल, मुद्गर, शक्ती आणि तोमर इत्यादी शस्त्रास्त्रे सज्ज होती. त्यांच्याशिवाय खूपसे विशालकाय राक्षस देखील त्याला त्याला दिसले. ते नाना प्रकारच्या हत्यारांनी सज्ज होते. एवढेच काय, तेथे लाल आणि पांढऱ्या रंगांचे खूपसे अत्यंत वेगवान असे घोडेही बांधून ठेवलेले होते. त्याचबरोबर चांगल्या जातीचे रूपवान असे हत्तीही तेथे होते. ते हत्ती शत्रुसेनेच्या हत्तींना मार देऊन पळवून लावणारे दिसत होते. ते सर्वच्या सर्व सर्व गजविद्येत पारंगत, युद्धात ऐरावता ऐरावताप्रमाणे पराक्रमी तसेच शत्रुसेनांचा संहार करण्यास समर्थ असे होते. ते एखाद्या वर्षणाऱ्या ढगाप्रमाणे आणि झरे वाहणाऱ्या पर्वताप्रमाणे मदाचे पाट वाहवत होते. त्यांचे ग त्यांची गर्जना मेघगर्जेप्रमाणे भासत होती. ते समरांगणात शत्रूंसाठी दुर्जय होते. हनुमानाने रावणाच्या भवनातल्या या सर्व गोष्टी निहाळल्या. राक्षसराज रावणाच्या त्या महालात त्याने जांबूनदाच्या आभूषणांनी नटलेल्या सहस्त्र संख्येने असलेल्या सेना पाहिल्या. त्यांची सर्वांगे सोन्याच्या जाळ्यांनी झाकलेली होती. तसेच त्या सेना प्रातःकाळच्या सूर्याप्रमाणे झळाळत होत्या. पवनपुत्र हनुमानाने राक्षसराज रावणाच्या त्या भवनात अनेक प्रकारच्या पालख्या, चित्रविचित्र लतागृहे, चित्रशाळा, क्रीडाभवने, काष्ठमय क्रीडा पर्वत, रमणीय अशी विशाल गृहे आणि दिवसा उपयोगात आणता येणारी विलासभवने देखील पाहिली. तो महाल मंदराचलाप्रमाणे उंच आहे असे हनुमानाला वाटले. क्रीडा मयुरांच्या राहण्याच्या जागा असलेला तो महाल ध्वजांनी व्याप्त होता. अनंत रत्नांचे भांडार असलेला तो महाल सगळीकडून निधींनी भरलेला होता. त्या धैर्यवान पुरुषांनी निधिरक्षणाला उपयुक्त अशा कर्मांचे अनुष्ठान केले होते. तो महाल राक्ष साक्षात भूतनाथाच्या, महेश्वराच्या किंवा कुबेराच्या भवनाप्रमाणे वाटत होता. रत्नांच्या झगमगाटात रावणाच्या तेजाची भर पडली होती. त्यामुळे तो महाल किरणयुक्त सूर्याप्रमाणे झगमगत होता. वानरयूथपती हनुमानाने तेथील पलंग, आसने आणि पात्रे ह्या सर्व गोष्टी पाहिल्या. त्या अत्यंत उज्ज्वल अशा जंबूनद सुवर्णाच्या बनविलेल्या होत्या. त्यात मध आणि आसवे ठेवलेली होती. काही ठिकाणी ती सांडल्यामुळे तेथील भूमी ओलसर झाली होती. मणिमय पत्रांनी भरलेला तो विशाल महाल कुबेर भवनाप्रमाणे मनोरम वाटत होता. नुपुरांची किणकिण, बांगड्यांची किणकिण, मृदंगांचा आणि टाळ्यांचा मधुर आवाज तसेच अन्य गंभीर घोष करणाऱ्या वाद्यांनी ते भवन दुमदुमले होते. त्यात शेकडो प्रासाद होते. शेकडो रमणींनी तो व्यापलेला होता. त्याचे मोठमोठे कक्ष अत्यंत रमणीय होते. अशा त्या विशाल भवनात हनुमानाने प्रवेश केला. इथे सहावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण सातवा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.